नमस्कार मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात पटकन होणारी, आता आईस्क्रीम अशी पटकन होत नाही कारण ती आपल्याला रेफ्रिजरेटरमध्ये ठेवावी लागते, तर पण सोप्या पद्धतीने तुम्हाला आज आईस्क्रीम दाखवते. इतकी सोपी पद्धत आहे का तुम्ही बाहेरची आईस्क्रीम खाणंच सोडून द्याल आजपासून, इतकी छान अशी दाखवलेली आहे. तर इथे मी एक लिटर हे म्हशीचं दूध घेतलं आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचं घ्या, तुम्हाला जे आवडेल ते. आणि ते आता मी उकळायला ठेवणार, थोडंसं तापूनच घेणार आणि नंतर त्यामध्ये कस्टर्ड पावडरसाठी एका भांड्यात काढणार. तुम्ही म्हणाल तसंच गार याच्यात काय हरकत आहे, पण नाही, कारण ते कच्चं होतं, तापवलेलं नव्हतं, त्यामुळे आईस्क्रीमची टेस्ट वेगळी लागेल. तर एका भांड्यामध्ये तीन चार पळ्या मी दूध काढून घेतलं त्यातलं तापलेलं, आणि दोन फुल मोठ्या वाट्यात साखर येथे टाकली. आता साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता एक लिटर दुधाला. आता ते कॅरमल करायला दुसऱ्या कढईमध्ये घेतलेली आहे किंवा कुठल्याही एका भांड्यामध्ये ही कॅरमल केलेली आईस्क्रीम कलर तर खूप छान येतोच, पण टेस्टला खूप भारी लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा. तर ते झालं आहे, साखर मस्त अशी वितळली आणि ते सर्व दुधात मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे आपण भांड्यामध्ये दूध काढलं होतं त्यामध्ये तीन चमचे, तीन ते चार चार चमचे कस्टर्ड पावडर घेतली व्हॅनिला. तर इथे तुम्ही कुठलीही घ्या आणि थोडासा एखादा चमचा वाढवलं तरीही चालेल अशा पद्धतीने. आता इकडचं जे आपलं दूध कॅरमलचं उकळलं होतं त्यामध्ये ती कस्टर्ड पावडरचं मिश्रण मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने आणि लगेच गॅस बंद केला, इतकीही काही शिजवायची गरज नाही. आता इथे मी हे आईस्क्रीमचे भांडे घेतलेले आहे म्हणजे साचे, आणि त्याला हे चॉकलेट सिरम लावणार आहे. तर तुम्हाला लावायचं असेल तर लावा, नाही लावलं तरीही चालेल, तशी काहीच आवश्यकता नाही, कारण आपण हे व्हॅनिलाचं फ्लेवर करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी तीनच भांड्यांना लावलं फक्त. आणि थोडेसे ते कागदी चहाचे ग्लासही घेऊन बघी दाखवले का, तर असं काही नाही की आपल्याकडं आईस्क्रीमचंच भांडं पाहिजे किंवा हे बघा हा एक जो प्लास्टिकचा डबा आहे तो मिठाईचाच आहे, असं काही नाही की इतर वेगळेच आईस्क्रीमसाठी डबे पाहिजे, असंही काही नाही. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलं. आणि जे आपलं दुधाचं मिश्रण होतं ना त्यामध्ये थोडीशी जायफळ पावडर, वेलची पावडर घेऊन थोडंसं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक ते दीड मिनिट बंद चालू बंद चालू करून मस्त असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता जे आईस्क्रीमचं आपण आईस्क्रीमसाठी जे भांडे घेतलेले होते म्हणजेच आईस्क्रीमचे साचे, त्यामध्ये ते टाकून आणि वरतून पॉलिथिन म्हणजे आपलं ॲल्युमिनियम फॉईल लावून झाकण लावून लगेच आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तर इथे फक्त फ्रीजमध्ये नाही ठेवायचं आहे, तुम्हाला काही सांगायला असं काही म्हणजे गरज आहे असं मला वाटत नाही की हे कुठे ठेवायचं. त्यामध्ये थोडे कॅडबरीचे छोटे छोटे तुकडे केले. इथे तुम्ही ती टुटी फ्रुटी पण घालू शकता, वेगळं काही काजू बदाम पण घालू शकता, पण माझ्याकडे कॅडबरी होती डेअरी मिल्क, ती म ती मी तुकडे करून त्यामध्ये टाकून म्हणजे काही भांड्यात टाकले, काही भांड्यात नाही टाकले. आणि नंतर वरतून ॲल्युमिनियम फॉईल लावून पॅक झाकण लावून फक्त रात्रभर ठेवलं, सकाळी लगेच काढला. आता तुम्ही बघालच कशी झाली आहे आईस्क्रीम.
हे बघा मस्त असं. आणि ह्यामुळे काय होतं, व्हॅनिला आणि थोडी कॅडबरी फ्लेवर दोन्ही एकत्र होतं आणि टेस्ट छान येते. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, नक्की बनवा. रोज असेच छोटे छोटे व्हिडिओ असतात यूट्यूब, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर तिथेही असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना ते व्हिडिओ आवडतात, ते छान छान कमेंट करतात आणि ते व्हिडिओ बनवून पण बघतात, कारण ही पद्धती माझ्या खूप सोप्या असतात आणि छोटे व्हिडिओ असतात. महत्त्वाचे म्हणजे लांबणीवर न पडता अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी पद्धतीने मी इथे दाखवलेले असतात. आणि विशेष म्हणजे ते मी मला घरात माझ्या माणसांना खाय खाण्यासाठी केलेले असतात, त्याच्यामुळे ते चांगलेच असतात. बरेच जण मला म्हणतात की हे असं का हे तसं, अहो मग ते खाण्यासाठीच करते, त्याच्यामुळे मी मला ते चांगलेच करावं लागणार ना. असं नाही का करायचं आणि फेकून द्यायचं, असं कोण करतं? अन्न हे पूर्ण ब्रह्म, मग ते चांगलंच करायचं आणि चांगलंच खायचं. असं नाही का त्यात खूप भारी भारी वस्तू टाकायच्या. हे बघा रात्रभर ठेवलं, सकाळी काढलं, बघा किती छान दिसत आहे. हे कागदातलं आहे, आकारही त्याला किती मस्त आलेला आहे. आणि त्यात मी त्या छोट्या छोट्या काड्या पण घालून दिल्या, काही याच्यात घातल्या, काही याच्यात नाही घातल्या. हे बघा मस्त सुरीनी किंवा थोडा वेळ ठेवलं, थोडं पाण्यात ठेवलं तरीही ते छान असं निघून येतं आणि लगेच खावा असं वाटतं. आकार छान आलेला आहे, कलरही छान आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट एकदम भारी आली. बघा बरं मी काय टाकलं याच्यामध्ये, काहीच नाही, साध्या सोप्या पद्धतीने कस्टर्ड पावडर, फक्त इतकंच का साखरेचं मी कॅरमल करून घेतलं, तर तुम्ही साध्या पद्धतीने साखर टाकू शकता, पण तसं ते टेस्टला भारी लागतं म्हणून मी असं बनवलं. तेव्हा मैत्रिणींना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते का यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि एकदा तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर टेन्शन नाही, पण नसेल केलं तर आठवणीने सबस्क्राईब करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा कसे मस्त कॅडबरीचे तुकडे वरतून दिसत आहे आणि केव्हा खाईल असं सर्वांना घरात झालेलं आहे. मस्तपैकी काढून घेऊ आता आपण एका ग्लासमध्ये. तुम्ही तसंही वाटीत खा, ग्लासमध्ये घ्या, तुम्हाला आवडेल तसं. असं खायला आणखीन छान वाटतं म्हणून मी एक तुम्हाला काढून दाखवलं. आपलं इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. असेच रोज छान छान छोटे छोटे व्हिडिओ असतात, त्याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ बघून बनवून खाऊन छान अशी कमेंट करा आणि तुम्ही ही आईस्क्रीम नक्की बनवाल आणि छान अशी कमेंट कराल याची मला फुल खात्री आहे, कारण सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेले आहे. आता ही कॅडबरी थोडीशी किसून आणि ती त्यावर टाकली, त्यांनी आणखीनच भर छान पडला आणि मस्त अशी टेस्ट घाल आली. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईन नवीन आणि अशा छान छान रेसिप्या घेऊन. तुम्हाला रेसिपी आवडली का ते नक्की कळवा, नसेल आवडली तर तेही सांगा की का नाही आवडली. तेव्हा बाय.